सासूबाईंचा ओके, तर सासूबाईंचा साखरपुडा नावाच्या या चित्रपटाला आपण इकडे आलो आहोत आणि त्या निमित्तानं ही भरघोस कलाकारांची भरपूर मोठी टीम दिसती आहे. So please give them round of applause. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी, टाळ्या वाजवा, कारण एक सुंदर यशस्वी सिनेमा आज आपण या ठिकाणी पाहिला आहे आणि त्या निमित्ताने आपण इकडे आलेलो आहोत. तर आता आपण अगदी थोडक्यात या सगळ्या कलाकारांची मी ओळख करून देणार आहे. एक सुंदर चांगला सामाजिक संदेश देणारा हा चित्रपट आहे सासूबाईंचा साखरपुडा. तुम्ही म्हटलं असं सासूबाईंचा साखरपुडा म्हणजे नेमकं काय, सासूबाईंचा साखरपुडा कसा होऊ शकतो, तर तेच पाहण्यासाठी तुम्हाला नक्की यायचं आहे. पण त्याच्यासाठी आपण सगळ्यात पर्यंत सासूबाईंना भेटूया. तर सासुबाई नमस्कार, कसे आहात?
मस्त, छान.
मस्त आहे. या सिनेमाबद्दल थोडक्यात सांगाल की आम्ही लोकांना तुम्ही सांगाल की लोकांनी तुमचं लग्न, तुमचा साखरपुडा का बघायला यायचं, प्लीज इकडे सांगा.
कॉमेडीतून एक संदेश दिलाय जो ज्येष्ठांसाठी आहे, तरुणांसाठी पण आहे. तेव्हा घराघरातली गोष्ट आहे म्हणून सगळ्यांनी बघायला हवा हा मूवी.
सासूबाईंचा साखरपुडा सगळ्यांनी बघायला हवाच आहे, पण ज्या सासऱ्यांनी या बाईला नादाला लावलंय त्या सासऱ्याला महत्वाचं आहे. तर सासऱ्याचा जो रोल करतायत या चित्रपटाचे निर्माते दिलीप सर. दिलीप सर, काय सांगाल, कसं नादाला लावलंय यांना तुम्ही?
नमस्कार. ऍक्सिडेंटली आम्ही भेटलो आणि निश्चितच मला त्या आवडल्या हे मी त्यांना तोंडावर स्पष्ट सांगितलं.
हा, ओके,
असं अनेकांच्या मनात असतं पण ते ओठात येत नाही.
करेक्ट आहे, राईट.
तर मित्र हो, सिनियर झाल्या म्हणून काय झालं, समाजात आपण तोंड उघडायचं नाही असं नाही. आपल्या मनातल्या गोष्टी समोरच्या व्यक्तीला सांगा, निश्चित त्याच्यातून काहीतरी चांगलं भविष्यात घडेल, जे आमच्या आयुष्यात किंवा सिनेमात घडलं. आणि बाळासाहेब गोरेंची कथाच इतकी मोठी स्ट्रॉंग पॉइंट आहे.
ओके, बाळासाहेब गोरेंबद्दल मी इकडे येणार आहे कारण वेळेचं बंधन आहे, त्यामुळे अगदी थोडक्यात मी हा इंटरव्ह्यू घेणार आहे. जो कॅप्टन ऑफ the ship ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे आमचे बाळासाहेब गोरे, जे आपले निर जे या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. कारण त्या दिग्दर्शकांना विचारूया की बाबा रे, तुमच्या डोक्यामध्ये अशी कल्पना कशी आली? तर आमच्या या चित्रपटाचे दिग्दर्शक आमचे मित्र आहेत बाळासाहेब गोरे, काय सांगाल, तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना कशी आली?
काय नाही, बऱ्याच एकल व्यक्तींना भेटत होतो आणि त्यांच्या मनातल्या गोष्टी ते सांगत होते.
हा हा, जरा जोरात बोला, आमचा मोबाईल आवाज गेला पाहिजे. हा
एकल जी व्यक्ती होत्या त्यांच्याशी मै- मित्रच आहेत काही, त्यांच्याशी भेटताना त्यांच्याबरोबर चर्चा करताना अशा काही गोष्टी लक्षात येत होत्या, मग त्या लेखणीत आल्या आणि त्या चित्रपट म्हणून पडद्यावर आल्या.
हा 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 लेखणीत आल्या, पडद्यावर आल्या, तुमचा काय ना त्याच्यात काही हातभार?
नाही हो, मला त्यातलं काही कळत नाही.
कळत नाही, भोळा भाबडा माणूस आहे. जसा हा भोळा भाबडा माणूस आहे, दिग्दर्शक आमचे मित्र आहेत, म्हणूनच यांचे जे सुपुत्र आहेत आणि यांची सक्की सून आणि सख्खा मुलगा त्याच्यामध्ये हिरो हिरोईन आहे. तर I like to request please या तुम्ही दोघं इथे आणि या सिनेमाला लाभलेला एक हँडसम चेहरा आणि एक खूप सुंदर हिरोईन आहे. तर प्लीज तुम्ही तुमचं नाव सांगा आणि सिनेमामध्ये तुमचा काय रोल आहे थोडक्यात सांगा.
अ, माझं नाव आशुतोष.
ओके.
आणि यामध्ये मी मुलाची भूमिका केलेली आहे.
हा
मूवीमध्ये काम करताना जेव्हा रोल ऐकला त्यावेळेस मला अ, तो पॉझिटिव्ह वाटला, खूपच पॉझिटिव्ह वाटला. त्याच्यामुळे मी हा रोल स्वीकारला आणि त्याच्यामध्ये अ, खूप मजा आली काम करताना. कॉमेडी पण आहे, इमोशनल आहे आणि.
कॉमेडी आहे, इमोशनल आहे हे सांगतोय, पण सख्या बायको बायको बरोबर हिरोईनचं झालं तिच्याबरोबर काम करताना कसं वाटतं? हिरोचं काम करताना
मला तर छानच वाटतंय. का नाही मला छान वाटणार तेव्हा?
जरा जोरात बोल.
<laughs> मला तर खूप छान वाटतंय, कारण
हा
समोर थोडस मागणं घ्या, मग सगळा कव्हर करतो.
त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत तशी पण माझी केमिस्ट्री आहे, मी कम्फर्टेबल आहे, मग मला छानच वाटणार ना करताना.
हा ओके ओके तर त्यांनी सांगितलेलं आहे तिला कम्फर्टेबल वाटणार वाटणार आहे, कारण तिचा आत्ताच लग्न झालेलं आहे आणि जो लग्नाचा खरा हिरो आहे म्हणजे खरा नवरा आहे त्याच्याच बरोबर हे जे हिरो हिरोईन म्हणून इकडे आपल्याला लाभलेले आहेत. या सिनेमाला अजून अजूनपर्यंत काही महत्वाचे चेहरे इकडे तुम्ही पाहताय, हे सगळेच सगळ्यांना मी या ठिकाणी घेऊ शकत जरी नसेल तरी मी इथं जे महत्वाचे रोल आहेत त्यांना मी घेणार आहे. तर मी प्लीज एक्सक्यूज, या ठिकाणी इथे मित्रमंडळी आहेत, ही संपूर्ण मंडळी आहे की हे सासूबाईंचा साखरपुडा याच्यामध्ये महत्वाच्या रोलमध्ये आहेत. तुम्ही सगळेजण काय सांगाल, थोडक्यात सांगायचंय,
sasubaicha sakharpuda हा एक वेगळा संदेश देणारा अ, चित्रपट आहे. तर अ, रसिकांना माझी विनंती आहे की हा चित्रपट नुसता करमणूक न पाहता याच्यातून काहीतरी संदेश घ्यावा आणि जे एकलपणाचा एकांत राहतो तो घालवावा आणि चित्रपट सगळ्यांनी भरभरून पाहावा आणि कौतुक करावं आमचं. धन्यवाद.
काय सांगाल लेखक?
या नाटका या पिक्चरचे संवाद माझे आहेत आणि विषय इतका सुंदर वाटला मला आणि सगळ्यांना काम करायला मजा आली. मित्रांनो, तुम्ही पिक्चर तर बघाच बघा, पण आजूबाजूला कोणी एकल असेल, सिनियर सिटीजन, तर त्याचं लग्न करायला तुम्ही प्रयत्न करा. हा मी तुम्हाला संदेश देतो आणि अवश्य बघा पिक्चर. धन्यवाद.
आज या चित्रपटाच्या माध्यमातून संगीत, संगीताचा आनंद आणि समाज प्रबोधनाचा आनंद समाजाने घ्यावा आणि एकच माता पित्या जे असतील, ज्याची आई असेल, ज्याचे पिता असेल, तर त्यांचं वृद्ध पण हे आनंदात वैचारिक आणि सुंदर जावं यासाठी तुम्ही त्यांना जोडीदार मिळवून देण्याचा प्रयत्न करावा असा मी त्या पाल्यांना म्हणजे मुलांना, त्यांच्या मुलींना आणि त्यांच्या जावयांना संदेश देत आहे. हा पिक्चर जरूर पहा, म्हणजे तुम्ही इन्स्पायर होताल आणि अशा प्रकारचे प्रयत्न तुम्ही समाजामध्ये समाज प्रबोधन म्हणून घडवून आणताल अशी माझी नम्र विनंती आहे.
Thank you very much. यांची नम्र नम्र विनंती आहे. तर तुम्ही बघता की काही सुंदर चेहरे इथं माझ्यासोबत आहेत, सासूबाई आहेत, पण सासूबाईंच्या बरोबर ही एक महत्वाच्या रोलमध्ये त्यांची मुलगी आहे आणि इथं त्यांची को- कोण जाऊबाई आहे. जाऊबाई पण जोरात आहे एकदम. तर जाऊबाई, काय सांगाल या सिनेमाबद्दल आणि मुलगी तू काय सांगशील या सिनेमाबद्दल? थोडक्यात सांगायचं.
चित्रपटाच्या नावाप्रमाणे sasubanccha sakharpuda हा तसाच आहे. सगळं सगळं आहे याच्यात. गाणे भन्नाट झाले, शूटिंग भन्नाट झाली आहे, कॉमेडी भन्नाट झाली आहे, सगळं आहे ह्या चित्रपटात. तुम्ही नक्कीच एन्जॉय करा. चित्रपटात ग्रहात जाऊन बघण्यासारखा चित्रपट आहे आणि मला वाटतं चांगला प्रतिसाद मिळेल.
काय सांगशील?
मी चित्रपटामध्ये उर्मिलेचं कॅरेक्टर केले. खट्याळ नाठाळ अशी एक मुलगी आणि सासूबाई माझ्या होणारा आई आहे त्या मूवीमध्ये.
येस.
सो रसिकांचा खूप सारा प्रतिसाद आम्हाला पहिल्याच दिवशी मिळाला आहे. तर याच्या पुढे कंटिन्यूस मिळत जात आहे. खूप खूप हॅपी आहोत.
Thank you sir. काय सांगा सर?
नमस्कार. या चित्रपटामध्ये जो संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे तो अतिशय यशस्वी झालेला आहे.
तुमचं तुमच्या पक्षी थांबा.
मला असं सुचवावंसं वाटतं की जे समाजामध्ये एकल राहणारे व्यक्ती आहेत त्यांना एकत्र आणून त्याचा एक वेगळा शो अरेंज केला आणि तो जर दाखवण्यात आला तर त्यातले बरेचसे मनं जुळतील आणि त्यातले काही विवाह पण जुळतील.
सेल्फी आहे जरा मोबाईल पकडा, मोबाईल पकडा, मी ह्यांना बोल.
असा या चित्रपटाचा मोठा उद्देश साध्य होऊ शकतो. जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट आवर्जून बघावा. विशेष करून मुलांनी, मुलींनी, जावयांनी आणि सुनांनी सगळ्यांनी चित्रपट आपल्या आई किंवा वडिलांबरोबर बघण्यासारखा चित्रपट आहे आणि त्यातला जाणारा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवावा अशी नम्र विनंती आणि आवाहन करतो.
Thank you,
धन्यवाद.
thank you sir. कारण अं, याच्यानंतर जो महत्वाचा रोल आहे याच्यामध्ये या सिनेमाचे गाणी खूप सुंदर आहे, त्याचे गायक कलावंत आज माझ्यासोबत आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचंय. सर प्लीज तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल या गाण्याबद्दल, कारण एक गाणं असं आहे की त्याच्यामध्ये अजिबात म्युझिक नाहीये आणि म्युझिक नसताना सुद्धा सुंदर गाणं गायलंय. सर, तुम्ही नाव तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्याम भोरे. मी अ, यातलं एक गाणं लिरिक्स लिहिलं आहे आणि कंपोज केलं आहे. अ, चित्रपटाची जी थीम आहे त्या थीमवर आधारितच अ, ते गाणं आहे की ही जी काही मनाची ओढ आहे, उतार वयातली जी संध्याकाळ ज्याला आपण म्हणतो, तर त्याच पद्धतीचे शब्द लिहून ते सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
दोन दोन
म्युझिक त्याला आम्ही दिलेलं नाही, मुद्दाम रॉ ठेवलेलं आहे सगळं. तर शब्द असे होते की ही ओढ अंतरीची कशी सांगू तुला प्रिय, सांगेन मी त्या क्षितिजाच्या संगमी तू ये, सांगेन मी त्या क्षितिजाच्या संगमी तू ये.
वा,
हीच सिच्युएशन या पिक्चरची आहे की उतार वयामध्ये जोडीदाराची खडी खरी अ, गरज भासते आणि एकल लोकांना ती जास्त असते. त्यावेळी आपापला जोडीदार निवडावा, समाजाने ते मान्य करावं आणि पुढील आयुष्यात त्या दोघांचं सुखकर व्हावं, अशीच ही थीम आहे. चित्रपटगृहात येऊन हा चित्रपट नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
thank you very much. आणखीन काही कलावंत तेही काय सांगतील? बोल.
मी संगीता कांबळे. एक धमाल कॉमेडीतून एक सामाजिक परिवर्तन घडवणारा हा पिक्चर आहे आणि एक नवीन संदेश नव्या पिढीला ही काळाची गरज आहे, म्हणून हा यातनं प्रबोधनात्मक सगळ्यांनी काम केलेलं आहे. तरी हा चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन सगळ्यांनी बघावा ही विनंती.
Thank you very much. अशा प्रकारे आजचा सिनेमाचा प्रीमियर झाला आहे आणि प्रीमियरच्या या सगळ्या कलाकारांशी आपण भेटलेले आहोत. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी नक्की घेऊन भेटूया. तोपर्यंत सायनिंग ऑफ. बघत राहा सासूबाईंचा साखरपुडा.